नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण आहोत औंध रोडमध्ये आणि या ठिकाणी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचा नागरी सत्कार या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. औंध रोड भागातील जे सोसायटी सदस्य आहेत, त्या अनेक सोसायट्यांमधले चेअरमन किंवा सेक्रेटरी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्यामार्फत आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात येत आहे. जाऊयात या सन्मान सत्कार समारंभामध्ये.
शिवाजीनगर मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यक्षम आमदार आदरणीय सिद्धार्थ दादा शिरोळे, एरा सोसायटीच्या वतीनं आदरणीय चेअरमन यांचं या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी प्रमोदजी जाधव हे सुद्धा या ठिकाणी आमदार साहेबांचं या ठिकाणी स्वागत करत आहे. आपण सर्व टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं एरा सोसायटीच्या वतीनं चेअरमन साहेब या ठिकाणी स्वागत ते आपण या ठिकाणी प्रास्ताविक करावं आणि
अभी सभी का मैं तहे दिल से शुक्रगुजार हूँ. आप सब अपना कीमती समय निकाल कर इस सम्मान समारोह में आए, इसलिए आपका बहुत बहुत शुक्रिया. और बाकी जो भी आप मैंने अपने साइड में कंपनी में सजेशन बॉक्स रखा है, आपका जो भी प्रॉब्लम है इसके पैम्पलेट में लिखे वहाँ पे डालिए. और फिर एक से आप सबका तहे दिल से आभार प्रकट करता हूँ.
कि यहाँ पे आमदार सिद्धार्थ शिरोळे साहब यहाँ पे दूसरी टर्म है और सोसाइटी वालों, चेयरमैन ने, सभी लोगों ने आमदार साहब को भर भर वोट से यह कहा जाता है कि सोसाइटी वाले बाहर नहीं आते, लेकिन आमदार साहेब, मी आवर्जून तुम्हाला सांगतो की प्रत्येक सोसायटीच्या चेअरमननी या ठिकाणी आपले बूथ लावून या ठिकाणी खऱ्या अर्थानं तो लहरों से आमदार अपने को मिला है. यहाँ पे जो कोई सेक्रेटरी, चेयरमैन है, आपकी जो ही समस्या है, आप आकर यहाँ आमदार के सामने यहाँ पे आप बोल सकते हो. चेयरमैन जी, हर सोसाइटी का चेयरमैन कोई भी आ जाओ. आपकी कोई समस्या है सोसाइटी का कुछ है?
My name is Bindu Madhav from Shivajinagar Cooperative.
और बहुत बहुत शुभकामनाएं उनको देता हूँ, क्योंकि उन्होंने अपने एरिया में इतना अच्छा ध्यान दिया, क्योंकि पिछले 2-2.5 साल से कॉरपोरेशन का हमारा यहाँ पे प्रकाश भाऊ डोरे भी उपस्थित है, अपने नगर सेवक, और अपने बाळू भाऊ उपस्थित है, सभी औंध रोड के वैभव उपस्थित, वैभव है और सभी आप सभी को मैं यहाँ पे welcome करता हूँ और एक अच्छा प्रोग्राम आपने रखा है, इसलिए आपको दो धन्यवाद देता हूँ। और आमदार साहब के बारे में बोलूँगा तो कि उन्होंने हमारा कॉरपोरेशन की बॉडी डिसॉल्व रहने के बाद भी जिस तरीके से एक कॉरपोरेटर काम करता है, उसी हर सोसाइटी में उन्होंने विजिट किया, हर सोसाइटी के क्या प्रॉब्लम है वो सुन के लिए और हर सोसाइटी को एड्रेस करने की कोशिश की। जो काम कर सकते थे वो उन्होंने 100% पूरा किया है। इसलिए अपने औंध रोड एसोसिएशन के सब और सभी सोसाइटी के मेंबर की तरफ से उनका मैं यहाँ पे बहुत बहुत अभिनंदन करता हूँ। शुरू रखा है। आज ही दोपहर में उन्होंने खड़की कैंटोनमेंट में ऑफिसर्स थे तो पिछले संडे अपने
आता है और ढोरे साहब इसलिए तो कि ढोरे साहब का जो काम है वो बातें कम लेकिन काम ज्यादा करने वाले हैं।
आजच्या या छोट्याशा कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार आदरणीय सिद्धार्थदादा शिरोळे, या कार्यक्रमाचे संयोजक बाळासाहेब सोरटे, वैभव प्रभाकर, सर्व औंध रोड परिसरातील सोसायटीतील सर्व चेअरमन, नागरिक बंधू आणि भगिनींनो, लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली. दोन्ही निवडणुकीमध्ये औंध रोड, भाऊ पाटील रोडमध्ये प्रचंड असं बहुमत भारतीय जनता पक्षाला मिळालं आणि त्याच्यामुळे त्या कामाची पोचपावती म्हणून आपण आज सिद्धार्थदादांचा या ठिकाणी सत्कार घेतला. सिद्धार्थदादांबद्दल एवढंच सांगायचं आहे की ते काम करत असताना पूर्ण झोकून देऊन काम करतात आणि प्रत्येक भागामध्ये, जसं आपल्या बोपोडी, औंध रोड, भाऊ पाटील रोड, सर्वच भागामध्ये त्यांनी लक्ष दिलं, तसं संपूर्ण शिवाजीनगर मतदारसंघामध्ये लक्ष दिलं आणि प्रत्येक ठिकाणी व्हिजिट करून त्या त्या भागातल्या सोसायटी असतील, त्या त्या भागातल्या वस्ती विभाग असेल, त्या प्रत्येक भागामध्ये जाऊन त्यांनी त्या भागातले प्रश्न समजून घेतले आणि त्या प्रश्नावर काम करून आपल्या सोसायटीतले अनेक प्रश्न मार्गी लागले आणि त्याची आज निकालाची पावती होती, रिझल्ट होता की ते प्रचंड बहुमताने निवडून आले. जो काम करतो त्याच्या मागे लोक उभे राहतात आणि औंध रोडकर फार हुशार आहे, त्यांना माहिती आहे नक्की कुणाला मत द्यायचं आणि कुणाला नाही द्यायचं. आणि निवडणुकीत त्यांनी दाखवून दिलं, जो काम करते हम उसके साथ जाते, जो नहीं करते उसको घर को भेजते. अनेक लोकांना वाटायचं की औंध रोड म्हणजे आम्हाला 20,000 पडणार, 15,000 पडणार, असे लोक सांगायचे. अरे म्हणलं, आम्ही काय 10-20 वर्ष काय केलं का नाही? तुम्ही 15-20 हजार गेले, मग आम्ही काय गोट्या खेळत होतो? म्हणजे असे लोक येऊन सांगायचे. म्हणलं ठीक आहे, आता निवडणूक आली, आपण मैदान जवळ आहे, निवडणुकीत बघूया. तर निवडणुकीत लोकांनी दूध का दूध पाणी का पाणी कर दिया. लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली आणि सिद्धार्थदादांना प्रचंड बहुमताने त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला. त्या विश्वासाला सार्थ करण्यासाठी पुढचे 5 वर्ष आम्ही सिद्धार्थदादांबरोबर काम करणार आहे.
आता फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यात आपलं काम थोडंसं कमी गतीने होईल, परंतु तुम्ही तुमचे जे काही सजेशन असेल ते आत्ता सुचवा. एप्रिलला बजेटमध्ये आपल्या सोसायटीतील जे प्रश्न असतील ते सर्व प्रश्न आम्ही 100% एप्रिलपासून नवीन बजेटमध्ये सोडवलं जाईल. फक्त 2 महिने आपल्याला वेळ काढावी लागेल. दुसरी गोष्ट की आपला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न औंध रोडचा पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याचा जो प्रश्न, आता टाकीचं काम पूर्ण होत आले. परवाच आमदार साहेबांची व्हिजिट झाली. एप्रिल लास्टला त्या टाक्या सुरू होत आहे. ते पाणी 24/7 औंध रोडकर, भाऊ पाटील रोड, बोपोडी परिसरातील सर्व नागरिकांना 24/7 मिळणार आहे. त्याला मीटर पण बसणार आहे. जेवढे तुम्ही पाणी वापराल तेवढे बिल तुम्हाला भरावं लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही सांगणार आहे की आता पाणी कमी द्या पण मीटर नका लावू, <laughs> तर त्याच्यावर पण आपण पर्याय पुढे काढू. आता मी सांगत नाही आमदार साहेबांसमोर, ते नंतर सांगतोय. तर सुरू होऊ द्या, कारण पहिले 5-6 महिने पाणी घ्यावं लागेल. आपण आत्ताच सांगितलं तर मग ते पुढे प्रॉब्लेम येतील. त्यामुळे पुढच्या 4 महिन्यात आमदार साहेबांनी प्रयत्न करून अतिशय अथक प्रयत्नानंतर आता टाकीचं काम पूर्ण होत आहे. ते काम पूर्ण झाल्यानंतर या एप्रिलपर्यंत आपल्याला 100% पाणी मिळेल किंवा 8-15 दिवस मागे पुढे होईल. तर आपला हा पाण्याचा विषय मार्गी लागलेला आहे. आता आपण बघा, खोसला ते लँडमार्क ते महालक्ष्मी मेडिकलपर्यंत जो फुटपाथ केला आहे तसाच फुटपाथ आपण पलीकडे पण करणार आहोत दोन्ही बाजूला. त्याचं पण बजेट आता एप्रिलमध्ये आमदार साहेब आपल्याला देणार आहेत. तोच फुटपाथ पूर्ण पुढे करणार आहोत. आणि महापालिकेच्या निवडणुका झाल्या या वर्षी तर आपला संपूर्ण औंध रोड हा CC road सुद्धा करणार आहोत. पण गेले 3 वर्ष निवडणुकाच नाही, बजेट नाही, महापालिका प्रशासन कुठलं कामच करत नाही. तरी आपण काम, प्रशासन काम न करता सुद्धा आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून अनेक कामं या भागामध्ये करतोय. परंतु शेवटी सत्ता ही महत्त्वाची असते, सत्तेशिवाय प्रशासन हलत नाही. ते पुढच्या 6 महिन्यामध्ये निवडणुका होतील असं अपेक्षित आहे. ते झाल्यानंतर आपला कुठलाही प्रश्न 100% राहणार नाही, पण तोपर्यंत आपल्याला थोडंसं धीर धरावं लागेल, थोडंसं आपल्याला सोसावं लागेल. 100% आपण सगळ्यांचं योगदान आमदार साहेबांच्या विजयामध्ये आहे. 100% पहिल्या निवडणुकीत 2012ला मी मनसेतर्फे उभा होतो, MNS लोक बोले MNS कैसे चुन के आए? अरे अब लोग काम करेंगे तो वोट देंगे ना, लोग देखते नहीं कोई पार्टी है कोई आदमी देखते हैं. तो बहुत से लोगों को ऐसा लगा अभी क्या होगा कैसा होगा, ज़्यादा गुंडागर्दी होगा, लफड़ा हो जाएगा, लेकिन ऐसा कुछ हुआ क्या? नहीं हुआ. काम करने वाले के लोग खड़े रहते, जो काम करेगा उसके साथ लोग जाते. लोग बहुत समझदार, लोगों को मालूम है किसको वोट देने का किसको नहीं देने का. तो आपने जो भी हमारे पे विश्वास व्यक्त किया है तो विश्वास आगे कायम रखने के लिए हम आपके साथ हैं और हम भी आपके साथ हैं, ऐसा काम करते रहेंगे. और जो जो अपने सोसाइटी में काम करना है, जो जो अपने को बजट चाहिए आमदार साहब को मिले, डायरेक्ट मिलने का, उसके लिए हमारी भी जरूरत नहीं आपको ऑफिस में जाने का. आपका जो लेटर पे दे दो कि हमारे सोसाइटी में एक्स करने का, वाई करने का, जेड करने का. अप्रैल में आपका बजट स्टार्ट है, उसमें आपका काम 100% हो जाएगा. जो काम नहीं हो जाएगा हमको बोलो, हम वो करके देंगे.
आणि जर झाला अत्याचार करतील प्रतिकार.
यांनी आयोजित केलेल्या या सुंदर असा घरगुती कार्यक्रम, आणि घरगुती मी यासाठी म्हणेल की आपले बाळू सोरटे जे आहेत त्यांनी मला अगदी 4-5 दिवस आधी त्यांच्या मनात चाललं होतं की बाबा आपण जे लोकांना नेहमी भेटतो त्याच्या व्यतिरिक्त जे आपले सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा आपण संपर्क करून ज्यांच्याकडे आपण काही ना काहीतरी कामं केली आहेत पण त्यांच्या एक आपण एकत्रीकरण करूया. आणि मला म्हणले तुम्हाला कधी वेळ मिळाला कधी करू आपण, त्यांनी वेळ घेतली आणि अतिशय उत्तम असं नियोजन बाळू आपण केलं. म्हणजे आणि बंडूभाऊ सगळे लाडकेच तसे सगळ्यांचे
लाडके त्यांना कॉर्पोरेटर आहेत, इथले कॉर्पोरेटर, डमी कॉर्पोरेटर डमी.
छान गातात ते. त्यानंतर त्यांचं सतत हसमुख असतात आणि कुठली फार त्यांची कधी अशी अपेक्षा दिसली नाही मला, पण समाजहिताचं कार्य करण्यामध्ये त्यांना खूप आनंद मिळतो. असे आपले बाळू सोरटे आपल्या ह्या भागातले इतके वर्ष म्हणजे आता जवळजवळ एक दशकाच्या वर झाले आणि त्याच्यावर 2 दशकं झाले ते या परिसरामध्ये तळमळीने समाजाचं काम करतायत. ते आपले बंडूभाऊ ढोरे, आपले मतदारसंघाचे अध्यक्ष माझे मित्र आनंदजी छाजेड, उपस्थित विजूभाऊ जाधव, सुभाषजी पांढरे, खूप आधार असतो आणि खूप लोकांना असतो. त्यामुळं सर्वच उपस्थित औंध रोडचे जमलेले सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, अंकल आपली बस सुरू झाली का नाही झाली अजून? अंकलचा रामकृष्ण अंकल ना नेहमी जायचं आणि ह्या साईडला पण जायचं, दोन्ही बाजूला त्यांना जायचं असतं आणि त्यामुळे एक जरी सुरू आली तर ती दुसरी नसती सुरू आली तर त्यांना खडकीला पण जायचं असतं आणि रास्ता पेठेत पण जायचं असतं.
प्रवासी नसल्यामुळे तो मार्ग बंद केले.
हा
अंकल रास्ता पेठ में क्या है?
एवढ्या मताधिक्याने आपण मला निवडून दिलं आणि मी कधीच विसरणार नाही, कारण आपल्या या शिवाजीनगर मतदारसंघ 2009 मध्ये फॉर्म झाला, आधी बोपोडी होता आणि तो फॉर्म झाल्यापासनं चार निवडणुका झाल्या, ही चौथी होती आणि एवढं मोठं मताधिक्य हे आजपर्यंत कधीच कोणालाच मिळालेलं नाहीये. जे आपण मला दिलं त्यातल्या त्यात भाजपला या परिसरातनं बंडूभाऊ सोडले तर इतकं मताधिक्य कोणालाच मिळालेलं नाहीये आणि त्यामुळे मी आपला आभार मानतो. खूप अपेक्षा म्हणजे.
मला खूप गोष्टी बदलायच्या आहेत ह्या सगळ्या परिसरामध्ये. आपल्या ही औंध, हा जो रस्ता आहे आपला औंध रोड आहे आणि भाऊ पटेल रोड, या दोन्ही रस्त्यांवरती आपल्याला एक जसं खूप छोटे छोटे बदल करायचे आहेत, पण
के लिए हम आपका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं. इतने बिजी स्केड्यूल में और शॉर्ट नोटिस में आप सभी यहाँ पे आए, इसके लिए आप लोगों का भी बहुत बहुत धन्यवाद. हम उम्मीद करते हैं कि आगे भी ऐसे आपको बारंबार हम मिलते रहे और हमारे इश्यूज आपके साथ शेयर करते रहे. सभी को बहुत बहुत धन्यवाद.
नमस्कार.
हाँ, मंडे आ जाएगी आप, मैं 12 से 8 बजे तक. हाँ, बरं बरं बरं, नमस्कार.